छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना अडचणीत आणलं होतं. हिंदुस्थानभर हिंदवी स्वराज्याची ज्योत जागवणाऱ्या मराठ्यांनी आपल्या शौर्याच्या आणि चढाईच्या युद्धाच्या तंत्राच्या जोरावर अगदी दिल्लीही काबीज केली होती. पण आणखी एक रणभूमी होती जिथं मराठ्यांनी केवळ मुघलांनाच नव्हे तर ब्रिटिश आणि पोर्तुगीजांनाही पराभूत केलं. या प्रदेशात मराठे कधीच हरले नाहीत आणि प्रत्येकाला त्यांच्या सामर्थ्यापुढे झुकावं लागलं. एक वेळ अशी आली की मुघल, ब्रिटिश आणि पोर्तुगीज या तिन्ही शक्तींनी एकत्र येऊन मराठ्यांशी लढा दिला आणि तरीही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परकीय शक्ती भारतावर सुरुवातीपासूनच हल्ले करते हे आपल्याला माहिती आहे. अलेक्झांडरच्या काळापासून ते चंगेज खान, तैमूर लांग, बाबर यांच्यापर्यंत अनेक परकीय आक्रमक आपल्या मोठ्या सैन्यासह भारतात दाखल होत असत. पानिपतपासून हळदीघाटीपर्यंत अशी अनेक युद्ध झाली आहेत, जिथं मोठ्या लढाया झाल्या. अशा स्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांसारख्या मोठ्या शक्तीशी मैदानात लढण्यासाठी छापा मारण्याचं तंत्र वापरलं. हा तो काळ जेव्हा केवळ मराठेच नव्हे तर भारतातील सर्व राजे आणि सम्राट आपले सैन्य मजबूत करण्याकडे लक्ष देत असत. मुघलांकडे प्रचंड शक्ती होती. औरंगजेबाकडे आशियातील सर्वात मोठं सैन्य होतं. पण नंतर सतराव्या शतकात ही कथा बदलते. ब्रिटिश, पोर्तुगीज आणि डच यांनी भारताच्या किनारपट्टीवर कब्जा करण्यास सुरुवात केल्यानं कथा बदलली. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचा विस्तार करत होते आणि महाराष्ट्र आणि कोकण या प्रदेशात त्यांच्या भोवती तीन मोठ्या शक्ती उभ्या राहिल्या. पहिली सत्ता मुंबईची होती. तेव्हा मुंबई ब्रिटिशांच्या ताब्यात होती. हे सात बेटांवर वसलेलं शहर होतं जे आजसारखं दिसत नव्हतं. दुसरी शक्ती पोर्तुगाल होती. गोवा आणि भसीनवर पोर्तुगीजांचा ताबा होता. तिसरी शक्ती होती ती सिद्धांची, जी आफ्रिकेचे गुलाम होते आणि त्यांनी जंजिरा नावाचा किल्ला व्यापला. जंजिरा हा किल्ला होता जो कुणी जिंकू शकला नाही. जंजिराचे मालक असलेल्या या सिद्धींना मुघलांनी आपला पाठिंबा दिला. या तिन्ही सेना विशेष होत्या कारण ते मराठ्यांशी लढत राहिले आणि त्यांची स्वतःची नौदल होती. या नौदलाच्या मदतीनं त्यांनी आपल्या राजवटीचं रक्षण तर केलंच, पण व्यापार करणंही सोपं केलं. मग सिद्धी असोत वा पोर्तुगीज, ब्रिटिश असोत, या नौदलाच्या मदतीनं त्यांचा व्यवसाय चालवला जात असल्यानं ते सर्वजण त्यांच्या नौदलावर खूप अवलंबून होते. हे सर्व पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं नौदल निर्माण करण्याचा निर्णय घेतला. जर मराठ्यांना सुरक्षित ठेवायचं असेल आणि आजूबाजूच्या शत्रूंपासून वाचवायचं असेल तर फक्त सैन्य पुरेसं नाही हे त्यांना कळलं होतं.
त्यासाठी योग्य व्यावसायिक नौदल आवश्यक आहे, म्हणून त्यांनी नौदलाच्या उभारणीवर अधिक भर दिला. आणि हे नौदल इतकं शक्तिशाली आणि व्यावसायिक झालं की आजही ते देशाच्या नौदलाचे संस्थापक मानले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठा नौदलाची ओळख करून देणार आहे. मराठ्यांची नौदल कशी होती, हे कसं चाललंय आणि त्यामुळे मराठ्यांना भारतातील प्रमुख शक्ती बनण्यास कशी मदत झाली, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इतिहासकार म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मजात राजकीय प्रतिभेचा सर्वात स्पष्ट पुरावा म्हणजे त्यांची नौदल आणि नौदल तळांची स्थापना. छत्रपती शिवाजी महाराजांनी नौदल तयार करण्यासाठी एक युक्ती वापरली आणि ती कथा खूप मनोरंजक आहे. पोर्तुगीज त्यांच्या जहाजाच्या दर्जासाठी प्रसिद्ध होते, म्हणूनच शिवाजीनं पोर्तुगीजांना जहाजं बांधण्यासाठी भारतात बोलवलं. पण नंतर त्यांना वाटलं की गोव्यात बसलेल्या भारतातील पोर्तुगीज अधिकाऱ्यांना आपल्या जहाजांबाबत अडचणी येऊ शकतात, म्हणून त्यांनी पोर्तुगीज अभियंत्यांसोबत भारतातील काही प्रशिक्षित लोकांना कामावर ठेवलं, जेणेकरून तेही पोर्तुगीजांचं काम पाहून त्यांचं काम शिकू शकतील. नंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं की आता आपले लोकही जहाज बांधू शकतील, तेव्हा त्यांनी काम अर्धवट सोडलं. मग मराठ्यांच्या कुशल कारागिरांनी जहाजं बांधली आणि त्यांना स्पर्धाच नाही अशा पद्धतीनं बांधली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मराठा आधुनिक नौदलाची पहिली कमान नाग भंडारीला देण्यात आली. गमतीची गोष्ट म्हणजे मराठा नौदल स्वतः खूप व्यावसायिक होते. त्यांची रचना आणि त्याचा ताफा वेगवेगळ्या श्रेणींमध्ये विभागला गेला. याचा अर्थ प्रत्येक परिस्थितीत वापरण्यासाठी वेगवेगळी जहाजं होती. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा ताफ्याचं चार मोठ्या वर्गात विभाजन केलं. पहिला होता गुरा. गुरा ही खूप मोठी आणि शक्तिशाली जहाजं, जी समृद्धी युद्धासाठी वापरली जात होती. ही जहाजं लाकडाची आणि तोफांनी सुसज्ज, हे खास शत्रूंशी लढण्यासाठी बनवलं गेलं होतं. यानंतर दुसरं जहाज येतं ज्याला गालबात म्हणतात. ही जहाजं गुरांपेक्षा किंचित लहान होती, पण त्यांचा वापर युद्धातही होत असे आणि त्यांचा वेगही जास्त होता. त्यांचा उपयोग विशेषतः शत्रूंचा पाठलाग करण्यासाठी किंवा त्यांच्यावर अचानक हल्ला करण्यासाठी केला जात असे. तिसऱ्या वर्गात गस्त घालण्यासाठी आणि लहान लढाया लढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जहाजांचा समावेश होता. या जहाजांना टर्बोट म्हणतात. यातील सर्वात विशेष म्हणजे पाल. ही चौथ्या क्रमांकाची आणि प्रकाराची जहाज होती. आकारानं प्रचंड आणि समुद्राच्या सैन्यासारखं दिसतं. ते मोठ्या प्लेट्सच्या आकारात तयार केलं गेलं होतं, जेणेकरून ते लांब सागरी प्रवास करू शकतील. नवीन देशांमध्ये व्यापार वाहून नेण्यासाठीही त्याचा वापर होतो. मराठ्यांच्या जहाजांचं वैशिष्ट्य म्हणजे युरोपियन जहाजांच्या तुलनेत त्यांची जहाजं थोडी लहान आणि खालचा भाग अधिक सपाट होता. या वैशिष्ट्यांमुळे ते किनाऱ्याच्या अगदी जवळ जाऊन हल्ला करू शकत होते. दुसरीकडे युरोपियन जहाजांना हे करणं शक्य नव्हतं, कारण युरोपियन जहाजं मोठी होती आणि त्यांचा तळ किनाऱ्याच्या अगदी जवळ जाण्याएवढा सपाट नव्हता. त्यामुळेच एका इंग्रजानं लंडनमध्ये पत्र लिहून मराठ्यांची जहाजं तिथं युरोपियन जाऊ शकत नाहीत, तिथं जाऊ शकतात असं लिहिलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या नौदलाची सुरुवात तीस ते चाळीस जहाजांनी केली. लवकरच ही संख्या दोनशेच्या पुढे गेली. मराठ्यांसाठी एक मोठी शक्ती होती, ज्यानं त्यांना अनेक युद्ध जिंकण्यास मदत केली. उदाहरण म्हणून सोळाशे चौसष्ट साली मराठे आणि मुघल यांच्यात संघर्ष झाला. या युद्धात नौदलाची भूमिका खूप महत्वाची. युद्धादरम्यान मुघलांचा एक लढाऊ ताफा सुरतच्या दिशेनं निघाला, पण मराठा नौदलानं तो पाच दिवस समुद्रात थांबवला. त्यामुळे मराठ्यांनी हे युद्ध सहज जिंकलं. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकातील बसरूरच्या राणीला मदत केली. त्याचं झालं असं की बसरूरचा एक राजा होता, त्याच्या मृत्यूनंतर पोर्तुगीजांनी बसरूर ताब्यात घेतलं. मग छत्रपती शिवाजी महाराज आपल्या नौदलासह बसरूरला गेले आणि पोर्तुगीजांना तिथून हाकलवून दिलं. आजही तेरा फेब्रुवारीला बसरूरमध्ये या सोहळ्याच्या समर्थनार्थ उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर सोळाशे एकोणऐंशी मध्ये छत्रपती शिवाजींच्या मृत्यूनंतर संभाजी छत्रपती झाल्यावर त्यांनी मराठा नौदलाची कमान घेतली. संभाजींची नजर सिद्धांच्या ताब्यात असलेल्या जंजिरा किल्ल्यावर होती. या कार्यात संभाजीला यश आलं नसलं तरी त्यांनी मराठ्यांसाठी अनेक किल्ले बांधले, ज्यामुळे मराठ्यांची शक्ती आणखी वाढली. त्यानंतर छत्रपती संभाजींच्या मृत्यूनंतर कान्होजी आंग्रे यांनी मराठा नौदलाला दिशा देण्याचं काम हाती घेतलं. कान्होजी आंग्रे हे भारतातील सर्वात महान नौदल कमांडर मानले जातात. आंग्रेंचा जन्म सोळाशे सदुसष्ट मध्ये कोकण किनाऱ्यावर झाला. त्याचं संपूर्ण बालपण समुद्रकिनारी गेलं, त्यामुळेच त्यांना समुद्राचं उत्तम ज्ञान होतं. हर्णे आंग्रे यांचं जन्मस्थान मानलं जातं आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून हे स्थान अत्यंत महत्वाचं आहे. हर्णे इथंच आंग्रेंनी नऊ लष्करी कलांचा गौरव केला. रत्नागिरी किनाऱ्यावरील कोळी गावातील लोकांमध्ये त्यांचा जन्म झाला, जे शतकानुशतके बोटीतून प्रवास समुद्रात करायचे. या कारणास्तव कान्होजी आंग्रे हे छत्रपती शिवाजींच्या नौदलासाठी सर्वात योग्य भरती होते आणि त्यांच्या ज्ञानाचा वापर करून त्यांनी इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धींचा पराभव केला. आंग्रेंच्या नेतृत्वामुळे मराठा नौदल त्या काळातील सर्वात शक्तिशाली नौदल होती. असं म्हणतात की एकदा त्यानं मुंबईपासून फक्त दोन मैल अंतरावर म्हणजे शत्रूच्या नाकाखाली एक इंग्रज जहाज पकडलं, कारण या जहाजावर एक ब्रिटिश गव्हर्नरची पत्नी होती. म्हणूनच इंग्रजांना म्हणजे मराठ्यांना मोठी किंमत देऊन त्यांचं जहाज इंग्रजांनी सोडलं. इतकंच नव्हे तर त्यांचं नौदल इतकं शक्तिशाली होतं की त्यांच्या बळावर त्यांना मुंबई शहराला बराच काळ वेढा घातला. हा वेढा पडल्यानं इंग्रजांचं खूप नुकसान झालं होतं. सरते शेवटी इंग्रजांना मराठ्यांना चांगली रक्कम द्यावी लागली. असं म्हटलं जातं की ब्रिटिशांमुळे दरवर्षी पन्नास हजार पाऊंडचं नुकसान होतं. इंग्रजाच्या वाढत्या सामर्थ्याला कंटाळून इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धींनी मिळून त्यांच्यावर हल्ला केला. मराठा नौदलानं तीन विदेशी शक्तींच्या प्रचंड सैन्याच्या एकट्यानं सामना केला. खंडेरीची लढाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लढाईत तिघांचाही पराभव झाला. इतिहासकारांचा असा विश्वास आहे की समुद्रावरील त्यांची रणनीती ही छत्रपती शिवाजींच्या जमिनीवरील रणनीतीसारखीच होती, म्हणजे आश्चर्यचकित करणं आणि गुप्तपणे हल्ला करणं.
अशा प्रकारे कान्होजी आंग्रे आपली सर्वात मोठी शत्रूची जहाजं उथळ पाण्यात ओढत असत, जिथे ते खडकावर आदळत असत आणि त्यानंतर त्यांच्यावर तोफांचा वर्षाव करून त्यांचा नाश करत असत. यानंतर ते जहाजावर चढायचे आणि किनाऱ्याच्या लढाईत लढायचे आणि विजय लुटून संपायचा. त्यावेळी पोर्तुगीज त्यांच्या हद्दीत येणाऱ्या प्रत्येक जहाजावर कर लावत असत. जहाज घेण्यासाठी कॅरेटेज म्हणजेच एक प्रकारची परवानगी पत्र घ्यावं लागे. त्याशिवाय कोणतंही जहाज पोर्तुगीजांच्या प्रदेशात प्रवेश करू शकत नाही. आंग्रेंनी हे दस्तऐवज स्वीकारण्यास नकार दिला आणि स्वतःचा स्वतंत्र पेपर जारी केला. या पेपरला दस्तक असं म्हणतात. मराठा नौदल आणि इंग्रजांचं सामर्थ्य इतकं होतं की ब्रिटिश असो वा पोर्तुगीज, सर्व जहाजांना ठोठावणं अनिवार्य होतं. आपल्या सुवर्णकाळात मराठा नौदल पश्चिम किनाऱ्यावरून जाणाऱ्या प्रत्येक जहाजाकडून कर वसूल करत असं. सांगायचं तात्पर्य असं की आंग्रेंच्या नेतृत्वाखाली मराठा नौदलाचं सुरतपासून कोकणापर्यंत वर्चस्व होतं. संपूर्ण कोकणात मराठा नौदल किल्ले बांधले गेले. अगदी अंदमान निकोबार बेटांवरही त्यांचा अधिकार होता, जिथे कालापाणीची शिक्षा झालेल्या कैद्यांना ठेवण्यात आलं. मराठा नौदल सतराव्या आणि अठराव्या शतकातील जगातील सर्वात शक्तिशाली नौदलांपैकी एक होती. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि कान्हो आंग्रेंच्या नेतृत्वगुणामुळे मराठा नौदलानं मराठा साम्राज्याच्या सागरी सीमेचं रक्षण केलं आणि सागरी इतिहासात स्वतःचं अमिट स्थान निर्माण केलं, ज्याचं उदाहरण आजही दिलं जातं. अभिषेक कान्होजी आंग्रे बेट महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून अवघ्या पाच किमी अंतरावर आहे. पश्चिम घाटातून अरबी समुद्रात उतरणारी एक ओसाड टेकडी हे फक्त कान्होजी आंग्रे यांनाच अर्पण केले. ही गोष्ट होती मराठा नौदलाची. छत्रपती शिवाजी महाराजांपासून कान्होजी आंग्रेंपर्यंत मराठा नौदलानं आपल्या विजयाचा झेंडा कसा फडकवला, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.